नमस्कार, मी सीमाताई नांदेडकर. तर माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे.
Audio Jungle. Audio Jungle.
आजचा ब्लॉग तुम्ही पूर्ण बघा. तर मागच्या ब्लॉगमध्ये तुम्हाला सांगितलं होतं की पुढच्या ब्लॉगमध्ये मी खूप सुंदर साड्या तुमच्यासाठी मी घेऊन येणार, एकदम स्वस्त आणि मस्त. तर आज मी तुमच्यासाठी व्हायरल साडी घेऊन आलेली आहे. इंस्टाग्रामवर ह्या दोन्ही पण साड्या खूप व्हायरल आहेत. तर ह्या साड्या मला 2-3 दिवस झाला आल्या होत्या, पण मी ह्यावरचे ब्लाऊज शिवून घेतले म्हणून थोडासा टाइम लागला ब्लॉग करण्यासाठी. तर खूप सुंदर साड्या आहेत. ह्या साड्या मी स्वतः ठेवून घेणार आहे, कारण मला ह्या साड्या खूप आवडल्या आणि ह्या व्हायरल साड्या आहेत. इंस्टाग्रामवर तुम्ही यांचे रील खूप बघितल्या असेल तुम्ही. तर तुम्हाला मी सगळी साडी ओपन करून दाखवते की ह्याचा कपडा क्वालिटी कशी आहे काय नाही. तर तुम्ही पहिलं पूर्ण ब्लॉग बघा. जर तुम्हाला ह्या साड्या पाहिजे असेल तर description माझं चेक करा, तिथे या दोन्ही साड्यांचं लिंक तुम्हाला मी भेटून जाईल, तुम्हाला त्यावरून तुम्ही घेऊ शकता. तर चला ह्या साड्या मी ओपन करून दाखवते आणि घालून सुद्धा दाखवते तुम्हाला की कशा दिसतात. खूपच खूपच सुंदर साड्या, खूप सुंदर मस्त आहे. ओपन करून दाखवते तुम्हाला ह्या साड्या. पहिलं तर ही साडी आहे, फॅन्सी साडी आहे ही. या ब्लाऊज शिवून घेतले मी, कारण ही साडी मला पाहिजे म्हणून. हे बघा, त्याची क्वालिटी बघा. हे बघा, नेट मधून आहे. हे बघा, ह्या साईड पण कपडा आहे खूप सुंदर. टोचणार वगैरे काही पण नाही, कारण ह्यामध्ये असा कपडा दिलाय, टोचणार वगैरे काही पण नाही. हे बघा, ही अशी ही लेस दिली आहे, एकदम सुंदर. टिकल्याची चमक बघा, खूपच सुंदर. फक्त एवढ्या बाजूला टिकल्या नाही का, फक्त एवढ्या बाजूला टिकल्या नाही का, बाकी पूर्ण साडीला टिकल्या आणि लेस आहे पूर्ण साडीला. खूपच सुंदर साडी दिली आहे. त्याची ही कपड्याची क्वालिटी आहे ना, खूप सुंदर, लय भारी.
तर हे बघा, टिकल्याची शायनिंग बघा, चमक बघा, खूपच सुंदर साडी. हे बघा, खूपच सुंदर, खरंच खूपच सुंदर. तर तुम्ही हे घेऊ शकता साडी, काही प्रॉब्लेम नाही. आणि ह्याच्यावर ब्लाऊज पण दाखवते मी तुम्हाला. हे ब्लाऊज आहे बघा. मला म्हणता हे जास्त काय फॅन्सी आवडत नाही ब्लाऊज. जर तुम्ही फॅन्सी मधून जर शिवला तर खूप सुंदर दिसणार. तर हे ब्लाऊजला हे अशी एवढी नक्की दिलेली आहे आणि ब्लाऊज सगळं प्लेन आहे, तर तुम्ही बघू शकता सगळं प्लेन आहे ब्लाऊज. ठीक आहे. आणि नक्की अशी एवढी दिलेली आहे. आता या बॉर्डर सारखीच हे ह्याच्यासारखीच नक्की ह्याला पण दिलेली आहे. खूपच सुंदर साडी, खूप म्हणजे खूप छान, मस्त एकदम. तर हे जी लिंक मी description मध्ये देते, तुम्ही तिथून घेऊ शकता. खूप स्वस्त आहे, मस्त आहे आणि क्वालिटी सुद्धा खूप सुंदर आहे. तर तुम्ही डोळे लावून घेऊ शकता. आता दुसरी दाखवते. वा, तर ही साडी बघा किती सुंदर आहे. हे वेल्वेट मधून साडी आहे ही, आणि ती साडी नेट मधून होती. पण नेटला कसं असते एकदम मतलब मासे जे आपण पकडतात ते जाळे असतात तसं असते, पण ती साडी अलग आहे, म्हणजे त्या नेट मधूनच आहे, पण त्याला पाठीमागं जे टिकलेलं आहे ना पॉलिस्टर कपडा दिलेला आहे, तर ते आपल्याला त्या टिकल्या टोचणार वगैरे काही नाही आणि आपलं जास्त अंग पण दिसणार नाही. मी घालून दाखवते तुम्हाला, तर तुम्ही बघा. आणि ही साडी वेल्वेट मधून आहे, खूपच सुंदर आहे ही पण साडी. तर ह्याची नक्की बघा, एकदम नाजूक नक्की दिली आहे. हे बघा कपडा बघा, शायनिंग बघा या कपड्याची, एकदम नरम सूत कपडा आहे, एकदम वेल्वेट मधून आहे. हे बघा, खूप मोठी साडी आहे, मोठी साडी आहे खूप. नक्की पण भरपूर दिली आहे, नक्की खालीपर्यंत बस एवढीच नक्की दिली नाहीये, एवढीच, बाकी पूर्ण नक्की दिली आहे साडीला. बॉर्डर खूप सुंदर दिसते बॉर्डर पण. हो का, हे काम बघा किती सुंदर दिले आहे, धाग्याचं काम आहे, सोनेरी धागा आहे.
तर हे बघा किती सुंदर दिसते. तुम्ही बघितले असेल भरपूर रील मध्ये की हे साड्या म्हणजे काष्टा वगैरे घालतात या साड्यांचा, बघितले असेल ना, किती सुंदर दिसते साडी. खूप मोठी आहे लांबीला रुंदीला. ही पण साडी खूप म्हणजे लांबीला रुंदीला ती पण साडी खूप मोठी आहे आणि ही पण साडी खूप मोठी आहे. तर ही साडी तुम्ही साडी पण घालू शकता आणि काष्टा पण घालू शकता या साडीचा. तर खूप सुंदर साडी आहे ही पण, कलर पण खूप सुंदर आहे आणि वेलवेट मधून आहे. आता ब्लाऊज बघा, मी ही साडी फक्त ब्लाऊज साठीच घेतली बघा, कारण हिचा ब्लाऊज तुम्ही बघा. तर मी ब्लाऊज <laughs> असं शिवले, तुम्ही कोणतं पण शिवू शकता, तरी लांब बाहेरचं पण शिवू शकता. तर ह्या ब्लाऊजचा कपडा पण खूप मोठा आला होता, तर मला एवढं नाही जमत म्हणून मी एवढे शिवले. घातल्याच्या बाद तुम्हाला कळलंच हे ब्लाऊज आणि साडी कशी दिसते. तर हे बघा, ही डिझाईन आहे अशी सगळी, हे बघा दिसते किती सुंदर दिसते, खूप छान दिसते. हे बघा खूप सुंदर आहे खरंच. घालून दाखवेल तुम्हाला तेव्हा तुम्हाला समजेल, ठीक आहे.
Ay, qué rico se ve eso, te ves como travieso, quiero probar tu beso. Ay, qué rico se ve eso, te ves como travieso, quiero probar tu beso.
Kato.
Rico, co, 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 rico, co, co. Ay, qué rico, cos, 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 ricos, cos, cos.
तर तुम्ही बघितले असेल साड्या किती सुंदर आहेत. अशा सुंदर साड्या जर तुम्हाला अजून पाहिजे असेल तर पहिलं तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा आणि कमेंटमध्ये सांगा की माझे ब्लॉग तुम्हाला कसे वाटले. तर ह्या साड्यांची लिंक मी माझ्या description देते, तर तुम्ही लवकर घ्या, कारण ह्या साड्या लवकर खतम होऊन जातात म्हणून तुम्ही लवकर घेऊन टाका. खूप सुंदर साड्या आहेत, क्वालिटी सुद्धा एक नंबर आहे, कपडा पण खूप सुंदर आहे आणि ह्या साड्यावरची डिझाईन सुद्धा खूप सुंदर आहे. तर चला मी इथंच ब्लॉग खतम करते. तर माझ्या चॅनलला तुम्ही प्लीज सबस्क्राईब करायला विसरू नका, शेअर करा, लाईक करा आणि कमेंटमध्ये सांगा की ताई तुमचे व्हिडिओ खूप सुंदर आहे. तर चला बाय, काळजी घ्या.